नमस्कार मंडळी, kokancha Vaibhav तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, नवरात्री उत्सव चालू होतो तर गावातील मंडळी मंडप घालत असते, तिथे आपल्याला जायचं आहे. चला, ऑलरेडी आपल्याला लेट झालं आहे, आपण जायचं आता मंडप घालायला. हां, ते न्याम करतात, न्याम.
मामा ते नका, ते नका घेऊ मामा, ते नका घेऊ.
मामा जरा ठोका.
मामा हे घ्या.
बांधायचं काम चालू आहे सर्व. चला, मंडप बांधायला सुरुवात झाली. हा, ही एक लाईन झाली, ही मधली लाईन आहे आपली आणि ती शेवटची लाईन आहे. आता टॉपचा आपण टाकून घेतोय. हा टॉपचा पाईप टाकून घेतोय, तो टॉपला असणार आहे. मंडप होत आहे. आम्ही चाललोय पोलीस स्टेशनला, जी परमिशन लागते ती परमिशन काढायला चाललोय. आणि पाठीमागे मंडपाचं काम चालू आहे. आपल्याला चाललोय वानकोट पोलीस स्टेशनला. आणि आलो पोलीस चौकीला, वानकोट पोलीस स्टेशनला. मस्त टालपत्री टाकून झाले आपल्याकडे, बांधून वगैरे झालंय. बरेचसे मंडप कसं सजलाय. दोन बाकी मंडप इकडे अजून आपलं बाकी टालपत्री टाकायचं. म्हणजे बघू शकता पूर्ण आपला मंडप सजलाय. पाठीमागे पूर्ण दोन बाकी मंडप तयार झालाय आणि गावकऱ्यांनी आपला खूप मेहनतीने सर्व मंडप सजवलाय. चाळीस बाय तीसचा असा मोठा मंडप आहे. आपण काल बघितलं होता, फक्त आपण मंडप घातला होता आणि आज डेकोरेशन केलंय. हे बघू शकता पूर्ण झाड वगैरे लावलेत, खांबाना असे पडदे बांधलेत, मध्ये फ्लॅग आहे शिवाजी महाराजांचा, सर्वकडे लाइटिंग केली अशी प्रकारे. आणि आपली अंबे मातेचे इकडे समोर बसते. तर बघू शकता डेकोरेशन चाललंय. रेडीमेड मस्त प्लास्टिकची पानं आहेत, पण ओरिजिनल वाटतात. हा, कारण का ह्या साईडला आणि ह्या साईडला केलबा लावलं ना बरं वाटेल. आम्ही आलो केळी न्यायला, केळी शोधात मकर सजवायचा आहे. पाठीमागे केळी बघितले, हा केळीची झाडं आहेत तिकडे. बघूया ह्यातले आपण काही केळवे आहेत मस्त बऱ्यापैकी आहेत आणि हातनं चांगले. हम्म, तो पण आहे. आलो तर केळीच्या बनात छोटे छोटे केलवे घ्यायचे आहेत आपल्या ज्या देवीच्या सजावटीसाठी.
कुठलं तुम्ही सांगा.
ती छोटे छोटे केलवे असतात असे, ते घ्यायचे आहेत अशा प्रकारे. तोडलाय.
नाही तेवढे.
चला, दुसरा दोन केळवे झाले आपले.
आनंदा
तर बघू शकता इथे खायच्या अलुवडीची पानं पण पाहायला मिळतात. ही अलुवडीची पानं आहेत इथे. इकडे तर पूर्णच अलुवडी आहे.
एक वैभव तर इथला इथं घेऊन टाकू, बस झालं का?
चला,
हा.
हा कढीपत्ता. हे बघा, केळवे घेऊन चाललोय आम्ही देवीच्या. मंडळी, आम्ही केळीची केळवे घेऊन चाललोय. तेव्हा पाठीमागे बघू शकता, मी हा इकडे आनंदा, संदीप मोठे मोठे केळी घेऊन चाललेत. आपण ती चार केळवे आणले ते आता इथे बांधून घेतोय आणि जे मकर आहे ना, मकरच्या पुढच्या साईडला दोन केळवे बांधून घेतोय. अं, म्हणायला तिकडे बांधायला सुरुवात केलंय आणि बऱ्यापैकी दिसतंय बघा दोन. आणि इकडे बघू शकता मंडपामध्ये सर्व लाईटिंग व्यवस्थित आहे की नाही एकदा पुन्हा एकदा चेक करून घेतोय. सर्व लाईटी पेटवल्यात मंडपामध्ये. जर सा जे झालर सोडले, झालरप्रती असणारे जे लाईटिंग असतात झाकझुकल्या त्या बल्ब वगैरे सर्व चेक करून घेतोय. आणि हे बघा मित्रांनो, पूर्ण मंडप झाला, बघू शकता पूर्ण मंडप झाला. मंडप बनवण्यापासून अं, देवीचा डेकोरेशन पर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला नक्कीच लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत tata, bye bye, take care.